हा. अरे पाकळ्या, काल दिलेल्या गुलाबाच्या आज दिसल्या पाकळ्या. <laughs> ते जाऊ दे. अगं करिश्मा, अं, कसं वाटलं तुला माझं फुलाचं गिफ्ट?
<laughs> छान, thank you.
Most welcome. अगं ऐक ना, बघ ना किती छान असं निसर्गरम्य वातावरण झालंय.
हा,
या फुलांसारखीच तू गुलाबी दिसतेय. तुझा तो गुलाबी ड्रेस, हे हिरवे हिरवे झाड, हे निसर्गरम्य वातावरण किती छान वाटतंय ना.
तुला माहिती आहे अजय, ह्या पावसाच्या सरी ना आपल्या आईच्या प्रेमापरी असतात आणि ह्या पावसाचा प्रत्येक थेंब आहे ना आपल्या आईच्या प्रेमाबद्दल सांगून जातो. प्लीज तू पण एकदा डोळे बंद करून ह्या प्रेमाचा अनुभव घे ना.
हो नक्कीच. आता तू एवढं प्रेमाने म्हणते तर प्रेमाने आनंद घ्यायलाच हवा ना.
हा.
घरी माय घाला भाऊ आपली शितोड्या पाण्याची, पावसा पाण्याची घरी बसाव ना गुपचाप. कुठे इकडे तिकडे वंडगु राहिला तू? अरे तुझ्या जीवाला लाज वाटते का जर शिक तरी? हा खुशाल चड्ड्या वल्ल्या करीत हिंडवतो तू. अरे चार रोज झाले चड्ड्या वाळा ना. तुझ्या बापाला विचार कसा कुल्ल्याला चटका द्याला ना. तीनदा तीनदा चड्ड्या वल्ली करून आणत होता. तू फक्त चड्डी वल्ली करून आण, नाही तुझ्या कुल्ल्याला चटका द्याला मी उलट गरम करून तर काय राहिलं तू माई गाठ आहे मग जायला मी आला बाई. अरे बाप, <laughs> काही आमच्या आईचं प्रेम काय कराव.
हा?
आई माझी माईचा सागर, दिला तिने जीवन आकार. लय मोकार आहे आमच्या आईचं प्रेम, कसं सांगाव, शब्दात व्यक्त केला जात नाही का. आईवर निबंध दिले लावायचं ना तर मी असे वही भरवायचो का.
हा.
एक- काय तेच ना, माझ्या आईचं प्रेम तर लयच लयच भारी आहे ग, जगा वेगळे.
आईचं प्रेम रे, बाकी काय. हा ना.
मी म्हणतो असं प्रेम तर प्रत्येकाच्या वाटेला यावं यार, माझ्याच का नशिबी दिलं असं.
हा
जाऊ दे, बाय the way आपण निघूयात अं, आईच्या प्रेमात आणखीन ओलं होण्यापेक्षा.
हा येस, चल.
चल.
येस.
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आकार.